राजपुतांच्या इतिहासात पद्मिनी किंवा पद्मावती हे एक अतिशय संवेदनशील पात्र ठरले आहे. मलिक मुहम्मद जायसी या सुफी महाकवीने इसवी सन पंधराशे चाळीसमध्ये पद्मावत या अवधी भाषेत रचलेल्या महाकाव्यामुळे त्याला अतिशय लोकप्रियता मिळाली. राजस्थानमधील Chitod gad येथे पद्मिनीचा महाल म्हणून एक वास्तू दाखवली जाते. त्याचप्रमाणे परमार राजा भोज याने उभारलेल्या शिवमंदिरासमोर पद्मिनीचे मंदिर आहे. या मंदिरात भिंतीवर कोरलेले पद्मिनीचे उत्थित शिल्प असून त्याची पूजा केली जाते. या मंदिरासमोरील तलावात राजमहालातील स्त्रिया स्नान करण्याकरिता भुयारी मार्गाने येत असत असे आम्हाला एका मार्गदर्शकाने सांगितले. तेथील पद्मिनीच्या मूर्तीविषयी त्याला विचारले असता त्याने ती मूर्ती काल्पनिक असून पद्मिनी होऊन गेली की नाही याबद्दल इतिहासकार साशंक असल्याची माहिती दिली. एका महाकाव्यात चित्रित केलेल्या काल्पनिक पात्राला पूजनीय ठरवले गेले. ते महाकाव्य म्हणजे पद्मावत होय. राजस्थानमध्ये प्रचलित माहितीनुसार पद्मिनी ही इसवी सन सनाच्या तेराव्या किंवा चौदाव्या शतकात मेवाडमधील राणी होती. मध्ययुगीन साहित्यामध्ये तिच्याविषयी उलटसुलट माहिती येते. त्यामुळे इतिहासकारांनी तिच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह लावले आहे. जायसीच्या पद्मावती या महाकाव्यात ती सिंहलद्वीप देशाची म्हणजेच आजच्या श्रीलंकेची सुंदर राजकन्या होती. चितोडचा राजपुत्र Ratan Singh याने तिच्या सौंदर्याची कीर्ती हिरामन या नावाच्या एका बोलक्या पोपटाकडून ऐकली होती. ती ऐकून तो सिंहलद्वीपला भेट देण्याकरता गेला. बोलका पोपट हा पद्मिनीचा निकटचा मित्र होता. त्याची पद्मिनीशी असलेली जवळीक तिच्या वडिलांना आवडत नसे. त्यामुळे त्यांनी पोपटाला मारण्याचा आदेश दिला. परंतु संधी साधून पोपट जीव वाचवून पळून गेला. पक्षी पकडणाऱ्याने त्याला पकडून रतनसिंहाच्या स्वाधीन केले. तेव्हा पोपट रतनसिंहाकडे पाळीव प्राण्यासारखा राहू लागला. त्याच्या मार्गदर्शनाखाली रतनसिंहाने सिंहलद्वीपकडे जाण्याची मोहीम आखली. Ratan Singh सात समुद्रापलीकडील सिंहलद्वीप देशात जाऊन पद्मिनीच्या प्राप्तीकरता तेथील एका शिवमंदिरात तपस्या करू लागला. ही माहिती पोपटाने पद्मिनीला दिली. त्यामुळे पद्मिनी रतनसिंहाला भेटायला गेली, पण त्याला न भेटताच ती परत गेली. ती न भेटल्यामुळे व्याकुळ झालेल्या रतनसिंहाने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला. ते पाहून शिवपार्वती यांनी प्रकट होऊन त्याला आपल्या निर्णयापासून परावृत्त केले व सिंहलद्वीपवर आक्रमण करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार रतनसिंहाने संन्याशाच्या वेशात जाऊन आपल्या सैन्यांसह सिंहलद्वीपवर आक्रमण केले, पण त्यात पराभूत होऊन तो पकडला गेला. तेथील न्यायाधीशाने देशद्रोहाच्या गुन्ह्यामुळे त्याला फाशीची शिक्षा सुनावली. पण त्याचे खरे रूप उघडकीस आल्यावर सिंहलद्वीपच्या राजाने त्याच्याशी आपल्या मुलीचा म्हणजेच पद्मिनीचा विवाह लावून दिला. या कथेच्या अनेक आवृत्त्या अनेक प्रकारच्या ग्रंथांमध्ये आढळतात. पद्मावतमधील उल्लेखानुसार दिल्लीचा सुलतान मोहम्मद Khilji याने रतनसिंहाला पकडून कैद केले. Ratan Singh कैदेत असताना कुंभलनेरचा राजा देवपाल याने पद्मिनीच्या सौंदर्यावर मोहित होऊन तिच्याशी लग्न करण्याचा प्रस्ताव तिच्यापुढे ठेवला.
हे कळल्यावर Ratan Singh मोहम्मद खिलजीच्या कैदेतून सुटल्यावर त्याने राजा देवपालशी द्वंद्व युद्ध केले. त्यात दोघांचाही मृत्यू झाला. मित्रांनो, आज आपण माहिती पाहतोय पद्मिनीची दंतकथा या संबंधीची. ही माहिती डॉक्टर अशोक राणा यांच्या किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या आगामी पुस्तकातून घेतलेली आहे. तुम्ही जर Marathi Darshan या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलेला नसाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर पुढे मोहम्मद खिलजीने पद्मिनीला मिळवण्याकरता चितोडवर स्वारी करून किल्ल्याला वेढा घातला. खिलजीच्या सैन्यांपुढे आपला निभाव लागणार नाही याची खात्री झालेल्या पद्मिनीने इतर राजपूत स्त्रियांसह जोहार केला. त्यात सर्व स्त्रिया मरण पावल्या. चितोडगडावर जोहारचे स्थान दाखविले जाते. त्यामुळे एक ऐतिहासिक घटना म्हणून पद्मिनीच्या या धाडसाकडे पाहिले जाते. परंतु पद्मिनी प्रत्यक्षात होऊन गेली काय, तसेच तिचा पती Ratan Singh सुद्धा अस्तित्वात होता काय, हाही एक प्रश्नच आहे. याचे उत्तर इतिहासकारांनी दिले आहे. मलिक मुहम्मद जायसीच्या पद्मावत या महाकाव्यात रूपकात्मक रीतीने पद्मिनीची कथा सांगितलेली आहे. त्यानुसार चितोड म्हणजे आपले शरीर होय, Ratan Singh म्हणजे मन आणि पद्मिनी म्हणजे शक्ती किंवा बुद्धी, सिंहलदीप म्हणजे हृदय आणि अल्लाउद्दीन खिलजी म्हणजे लालसा किंवा वासना होय. पद्मिनी सती गेल्यावर तिच्या प्रेमाचा विजय आणि Chitod gad जिंकूनही पराभूत झालेल्या वासनेचे प्रतीक म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी होय. अशा रूपकात्मक काव्याला इतिहास मानून पद्मिनी आणि Ratan Singh ही काल्पनिक पात्रे खरी मानली गेली. त्याचप्रमाणे Chitod gad येथील एका ऐतिहासिक वास्तूला पद्मिनीचा महाल म्हटले गेले. या महालाच्या सज्जातून अल्लाउद्दीन खिलजीला पद्मिनीचे प्रतिबिंब आरशात दाखवले गेले, म्हणून पुरातत्व विभागाने त्या ठिकाणी आरसा ठेवला. एखादे खोटे प्रतिष्ठित होऊन त्याला ऐतिहासिक वास्तवाचा पेहराव कसा चढविला जातो याचे हे मूर्तिमंत उदाहरण आहे. पद्मावत या महाकाव्यानंतर एकोणपन्नास वर्षांनी म्हणजेच इसवी सन पंधराशे एकोणनव्वदमध्ये हमरतन या कवीने रचलेल्या गोरा बादल पद्मिनी चौपाई या महाकाव्यात पद्मिनीची कथा आली आहे. राजपूत वीरगाथांमध्ये या काव्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यात Ratan Singh आणि अल्लाउद्दीन खिलजीच्या युद्धाचा उल्लेख येतो. गोरा आणि त्याचा पुतण्या बादल यांनी खिलजीशी मसलत केली आणि राणाला सोडवून चितोडगडवर सुखरूप पोहोचवले असे म्हटले आहे. या प्रकारची अनेक काव्ये अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात अनेक कवींनी रचली आहेत, तसेच चित्रपटही तयार झाले आहेत. पद्मिनीच्या कथेवर एकोणीसशे तेवीसमध्ये फ्रेंच ऑपेरा दिग्दर्शक अल्बर्ट रसेल याने पद्मावती हा ऑपेरा बसवला होता. राजस्थानमधील चितोडगडाला भेट दिल्यानंतर प्रेरणा घेऊन त्याने या ऑपेराची निर्मिती केली होती. महाराष्ट्रात कोल्हापूरच्या बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र फिल्म्स कंपनीने एकोणीसशे चोवीसमध्ये सती पद्मावती हा चित्रपट तयार केला होता. एकोणीसशे पंचवीसमध्ये इंग्लंडमधील वेम्बले येथील चित्रपट महोत्सवात कल्याण खजिना आणि सती पद्मिनी हे दोन चित्रपट भारताचे प्रतिनिधिक चित्रपट म्हणून प्रदर्शित केले गेले.
एकोणीसशे चौसष्टमध्ये हिंदी भाषेत महाराणी पद्मिनी हा चित्रपट आला होता. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये रसेलने चितोड यात्रा हे प्रवास वर्णन लिहिले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पु भा भावे यांनी लिहिलेली महाराणी पद्मिनी हे नाटक खूप गाजले. अलीकडे वादांनी गाजलेला पद्मावत हा संजय लीला भन्साळी यांचा दोन हजार सतरामधील चित्रपट सर्वांच्या स्मरणात आहे. वास्तविक पद्मिनी किंवा Ratan Singh यांच्याविषयी कोणतीही ऐतिहासिक माहिती उपलब्ध नाही. ती केवळ एक दंतकथा आहे. लेखक डॉक्टर अशोक राणा. कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.